च्या समोर येत आहेत. शपथविधीपूर्वी पंतप्रधान Narendra Modi यांनी बैठक घेतली, संभाव्य मंत्र्यांशी चर्चा केली आहे.
मोदींच्या निवासस्थानी अठ्ठेचाळीस खासदारांसोबत बैठक संपन्न झाली आणि या बैठकीतून पंतप्रधान Narendra Modi यांनी पुढे कसं पाच वर्ष आराखडा असेल या संदर्भात मार्गदर्शन केलेलं आहे.
तेजल, या संदर्भात पाहायला गेलं तर दोन आधीचे जे कार्यकाळ होते दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस, ज्या वेळेला पंतप्रधान Narendra Modi हे निवडून आले होते त्यावेळेला पहिले शंभर दिवस जे असतात कार्यकाळाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचे ते फार महत्त्वपूर्ण असतात.
जी जी
कारण एक वाक्य आहे, बोल्ड डिसिजन घेणं, काही महत्त्वपूर्ण निर्णय आहेत जे ते पहिल्या शंभर दिवसात घेतात. आणि प्रचारादरम्यान सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की तिसऱ्या काळा काळा कार्यकाळामध्ये ते काही शंभर दिवसात काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतील. त्या संदर्भात ही बैठक.
नक्कीच नाही नाही नक्कीच नक्कीच. तर आता या बैठकीमध्ये मोदींनी नक्की काय सांगितलेलं आहे या सर्व खासदारांना, यावर आपण एक नजर टाकूया. तर शंभर दिवसात कृती आराखडा राबवावा लागेल असे निर्देश Narendra Modi यांनी दिलेत
जो विभाग खासदाराला मिळेल, मंत्रिपद त्यांना जे मिळेल विभाग, त्यामध्ये प्रलंबित योजना पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
आणि पुढील पाच वर्षांचा आराखडा तयार करा असंही त्यांनी सांगितलेलं आहे.
जनतेचा रालोआवर विश्वास आहे, तो आणखीन मजबूत करण्यावर भर देण्यासाठी सुद्धा पंतप्रधान Narendra Modi यांनी सांगितलं. याबाबत चर्चा करण्यासाठी राजकीय विश्लेषक विकास वैद्यजी जोडले गेलेले आहेत. विकासजी, मी आता शपथविधी पूर्वी पंतप्रधान Narendra Modi यांनी जी बैठक घेतली या बैठकी संदर्भात आपल्याकडून विश्लेषण जाणून घेणार की पहिले शंभर दिवस जे असतात त्यामध्ये काही महत्त्वपूर्ण निर्णय पंतप्रधान Narendra Modi घेत आहेत, कारण असा इतिहासही राहिलेला आहे, गेल्या दोन टर्ममध्ये आपल्याला पाहायला मिळालं. यावेळेला पहिले शंभर दिवस कशा प्रकारे महत्त्वपूर्ण असतील, ज्या अर्थी भाजपाला स्वबळावर बहुमत नाहीये आणि एनडीएचं सरकार आहे, त्या एनडीए सरकार एनडीए सरकार असं सातत्यानं मोदी म्हणताना दिसतात, त्यामुळे हे शंभर दिवस कशा प्रकारे महत्त्वपूर्ण असू शकतात, या शंभर दिवसात काय वेगळं घडाल घडेल आणि पाहायला मिळेल, आपल्याला काय वाटतं?
अम, अ, आपल्या मागच्या दोन निवडणुकांमधला जर बघता तर भाजपला पूर्ण बहुमत होतं आणि यावेळेला एक सर्वात महत्त्वाचा फरक असा आहे की त्याआधी मला एक सांगायचं असं आहे की या आधीच म्हणजे निकाल लागण्याच्या आधीच अ, मोदींनी एक प्लॅन तयार केला होता, जो त्यांनी ओपनली भाजपच्या कुठल्याही अ, बैठकीमध्ये डिक्लेअर नाही केला, पण तो एक प्लॅन त्यांचा तयार अ, झालेला आहे असं त्यांनी म्हटलं होतं. पण यावेळेला एक महत्त्वाचा फरक असा राहील की एक तर भाजपला स्वतःला बहुमत नाहीये आणि भाजप इतर दोन किंवा तीन किंवा चार पक्षांच्या बळावर चालणार आहे. याशिवाय एक फॉर्मिडेबल विरोधी पक्ष म्हणजे तो दोनशे तेहतीस सदस्यांचा जो फॉर्मिडेबल विरोधी पक्ष जो आहे तो देखील तिथे समोर उभा राहणार आहे. त्याच्यामुळे ते जे एक डॉमिनन्स आपण म्हणू किंवा एक जो वरचष्मा जो भाजपचा होता त्यामध्ये निश्चितपणे निश्चितपणे त्यामध्ये एक कमतरता राहील या सगळ्या प्रकाराची.
जी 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 जी
भाजपला जे काही आपले नॅरेटिव्ह किंवा त्यांचे काही उद्दिष्ट जर राबवून घ्यायचे असतील तर त्यांना प्रत्येक वेळा त्यांच्या घटक पक्षांना प्रत्येक वेळा त्यांना विरोधी पक्ष नेते देखील हे विचारणार की की तुम्ही आम्हाला देखील या संदर्भात विचार घ्या.
जी
तर हा जो एक महत्वाचा फरक की शंभर दिवसाचा हा जो प्लॅन राहील याच्यामध्ये एक सर्वात महत्वाचा फरक मला वाटतं यावेळच्या मोदी सरकारचा तो राहील.
जी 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 हा बघायला मिळणार आहे आपल्याला यावेळेस. तर विकासजी धन्यवाद, आपण इतकं महत्त्वपूर्ण विश्लेषण मगासपासून करतायत. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.